विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण एका छानशा सुविचाराने करूया. तर सुविचार पहा, स्वतःवर आणि स्वतःच्या क्षमतांवर नेहमी विश्वास ठेवा. अशा छानशा सुविचारानंतर आज आपण लॅटीस पद्धतीने गुणाकार कसा शिकायचा हे पाहूया किंवा कसा करायचा ते मी आज तुम्हाला शिकवणार आहे. आता इथे पहा, 729 गुणिले 13. आता ह्यासाठी मी इथे एक आखलेला आहे चौकोन, इथे पहा मांडून घेऊया. इथे गुणाकार करायचा आहे, त्यामुळे इथे गुणाकाराचं चिन्ह लिहूया. आता इथे 729 या ठिकाणी 7ची स्थानिक किंमत आहे 700, ते मी इथे मांडून घेतलेले आहे. ह्या 2ची स्थानिक किंमत 20 आहे आणि ह्या 9ची स्थानिक किंमत 9च आहे. आता इथे पहा, हे 13 आहेत, यामध्ये 1ची स्थानिक किंमत 10 येते, ते मी इथे मांडून घेतलेली आहे. आणि ह्या 3ची स्थानिक किंमत 3च आहे, कारण की ते एकक स्थानी आहे. आता इथे पहा, आपण 700 आणि 10चा जर गुणाकार केला तर तो 7000 येतो, तो मी इथे मांडून घेतलेला आहे. त्यानंतर इथे पहा, 10 आणि 20चा जर गुणाकार केला तर तो 200 येतो, तो मी इथे मांडून घेतलेला आहे. आणि 10 आणि 9 यांचा गुणाकार 10 9 90, ते या ठिकाणी मी मांडून घेतलेले आहे. आता इथे पहा, ह्याप्रमाणेच आपल्याला करायचं आहे. आता 3 आणि 700चा गुणाकार जर केला तर 3 7 21 आणि ते 2 शून्य तसेच येतात, त्यामुळे हा गुणाकार 2100 ह्या ठिकाणी मी मांडून घेत आहे. इथे पहा, 3 2 6 आणि हा 0 म्हणजेच 60 ह्या ठिकाणी आलेले आहे आणि 3 9 27 ते पण मी ह्या ठिकाणी मांडत आहे. आता इथे पहा, आपण यांच्या स्थानिक किमतीनुसार ह्या संख्या सगळ्या मांडून घेऊयात. आता इथे पहा, 7000, त्यानंतर 2100, त्यानंतर 200 लिहूयात आपण इथे, त्यानंतर 90, 60 घेऊयात आणि 27. आता ह्या सगळ्यांची आपण काय करणार आहोत तर बेरीज करणार आहोत. आता इथे पहा, इथे 7ला 7 तसेच येतात. इथे पहा, 9 आणि 6 15, 15 आणि 2 17. इथे मी 7 मांडून घेतले आणि हातचा इथे लिहित आहे. 1 आणि 2 यांची बेरीज 3 येते आणि आपण हा हातचा मिळवला तर तो 4 येत आहे. 7 आणि 2 यांची बेरीज 9 येत आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 9477 ही आपल्याला बेरीज भेटलेली आहे. आता हे उत्तर आपण इथे मांडून घेऊयात. तर हे उत्तर आलेलं आहे 9477. आता ह्याच लॅटीस पद्धतीने आपण दुसरा गुणाकार पाहूयात. पहा, आता मी इथे एक संख्या घेते, आपण घेऊयात 524 गुणिले 12 करूयात.
आता इथे आपल्याचं उत्तर ह्या पद्धतीने आपल्याला जमेल का काढायला ते पाहूया. आता इथे आपण स्टार्टिंगला गुणाकाराचं चिन्ह लिहूया. संख्येच्या स्थानिक किमतीनुसार आपण ह्या सगळ्या संख्या इथे मांडून घेऊयात. 500, त्यानंतर 2ची स्थानिक किंमत 20 आणि 4 एकक स्थानी म्हणून 4 घेऊयात. इथे पहा 12 आहेत तर इथे 1ची स्थानिक किंमत 10 येते आणि 2 एकक स्थानी म्हणून ते आपण तसेच लिहून घेऊयात. आता 500 आणि 10चा जर गुणाकार केला तर तो आपल्याला 5000 येतो, ते मी इथे मांडून घेतलेला आहे. इथे पहा 10 आणि 20चा जर गुणाकार केला तर तो 200 येतो आणि इथे 10 चौक 40, ते मी इथे मांडून घेतलेले आहेत. आता सेम इथे पहा आपण करून घेऊयात. बे पंचे 10 आणि हे 2 0 म्हणजेच 1000, हे मी इथे मांडून घेत आहे आलेला गुणाकार. इथे पहा 20 दुने 40, ते मी इथे मांडलेले आहेत आणि बेचोक 8. आता इथे पहा वरील प्रमाणेच आपण ह्या सर्व संख्या मांडून घेऊयात. पहा 5000, त्यानंतर आलेले आहेत 1000, त्यानंतर पहा 200 आणि 2 ठिकाणी 40 आलेले आहेत, ते मी एकाखाली एक असे इथे मांडून घेत आहे आणि हे 8. आता वरील प्रमाणेच आपण इथे बेरीज करून घेऊयात. ही जर आपण बेरीज केली तर 0 0 8 आहे तसेच खाली घेऊयात. 4 अधिक 4 8, त्यानंतर हे 2 आपण असेच इथे मांडून घेऊयात आणि 5 अधिक 1 6, म्हणजे ह्या सर्व संख्यांची बेरीज किती आलेली आहे तर 6288, ते मी ह्या ठिकाणी मांडून घेत आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना तुम्ही लॅटीस पद्धतीने गुणाकार करू शकतात. धन्यवाद.